चला आज आपण घोसाळं भरून बनवणार आहोत. घोसाळं भरून बनवण्यासाठी आपण इथे छोट्या आकाराचे 4 घोसाळे घेतलेत, म्हणजे पाव किलो. घोसाळा आपण कसं नेहमी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवत असतो, केव्हा चण्याची डाळ घालतो, केव्हा सुकी मच्छी घालतो, जसं आपल्या घरात आवडेल त्या पद्धतीने आपण बनवत असतो. आज आपण घोसाळं भरून बनवणार आहोत. घोसाळं भरून बनवण्यासाठी आपल्याला चिंचेचा कोळ लागेल. जेव्हा आपल्याला जेवणामध्ये चिंच लागणार असेल तेव्हा चिंचेमध्ये गरम पाणी घालायचं आणि भिजवून घ्यायची, म्हणजे चिंच लवकर भिजते आणि आपल्याला कोळ चांगल्या पद्धतीने मिळतो. चिंच आपण साईडला ठेवून देऊया. आपल्याला गोडा मसाला तयार करायचा आहे, त्यासाठी एक सुकं खोबरं घेतलं आहे आपण. गोडा मसाला तयार करण्यासाठी आपण 2 कांदे घेतले, एक सुकं खोबरं एवढं घेतलं आहे, एक लसूण लागेल, थोडी कोथिंबीर. तर आपल्याला काय करायचं आहे, गॅसवर कांदा, लसूण आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे. आपण पहिलं खोबरं भाजून घेऊया. पण कांदा आहे ना थोडा मधून असं कापून घेऊया, म्हणजे लवकर भाजला जाईल. असं घेतलं आहे आपण कांदा. कांद्याचे 4 भाग करायचे आहेत, पूर्ण कापायचं नाही, असं अर्धवट केलं आहे म्हणजे आपल्याला व्यवस्थित भाजता येईल. आपण गॅस पेटूया. आपण खोबरं भाजून घेऊया. बारीक गॅस ठेवला आहे, उलट्या बाजूने भाजायचं. आता पाठीच्या साईडने तेल असतं, लगेच खोबरं करपलं जातं, आपल्याला करपवायचं नाही आहे. आणखीन थोडंसं भाजूया, एवढं बस. काढून घेते. कांदा भाजायला ठेवूया. कांदे आपण छोटे घेतले म्हणजे लवकर भाजले जातील, 2 नाही बसत, आपल्याला एक एक भाजावं लागेल. इथे साईडला लसूण ठेवूया, म्हणजे लसूण पण भाजून होईल. कांदे भाजताना बारीक गॅस ठेवायचा आधी, म्हणजे व्यवस्थित भाजले जातात, करपणार नाही. थोडा वेळ लागेल आपल्याला. लसूण भाजलाय, आपण काढून घेऊया, नाही तर कांद्याबरोबर करपेल. कांदा आपला भाजलाय, आता गॅस बंद करते. थोडा कांदा थंड करून मसाला वाटायला घेऊया. आपण तोपर्यंत खोबऱ्याचे काप करून घेऊया. खोबरं थंड झाले, थोडे पातळ करायचे म्हणजे मसाला बारीक वाटतो लवकर. खोबरं हातावर धरून कापता येत नसेल तर काही हरकत नाही, असं कशावर पण ठेवायचं, त्याच्यावर आपण कापणार आहोत आणि पातळ असे काप काढून घ्यायचे. सुक्कं खोबरं असल्यामुळे सवय नसेल तर हाताला सुरी लागू शकते. असं छान पातळ काप करून घ्यायचे. लसूण आपल्याला भाजलेले सोलून घ्यायचे. कोथिंबीर हाताने तोडून घ्यायची अशी. आता आपण कांदा घेऊया. कांदा आपला चांगला भाजला आहे, असं उघडून घ्यायचा. हा भाग आहे देठाचा काढला नव्हता आपण, तो काढून टाकायचा. आपण मसाला वाटायला घेऊया. भांड्यामध्ये मसाला घालूया. कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर. आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा, जास्त नाही घालायचं. मसाला वाटण्यासाठी 1-2 चमचे पाणी घालूया, जास्त मसाला पातळ नाही करायचा आहे. मसाला आपण वाटून घेऊया. मसाला आपला वाटून झाला आहे, आपण मसाला बघूया. एकदम बारीक वाटला आहे आपण मसाला. आता घोसाळ्याला आपण सोलून घेऊया.
आपण घोसाळ्याला मधून कापून 2 भाग करूया, म्हणजे मसाला भरता येईल. आपण घोसाळ्याचा मसाला बघूया. अर्धा चमचा मीठ, 2 चमचे तिखट मसाला, अर्धा चमचा हळद, 2 चमचे तिळाचा कूट, 2 चमचे शेंगदाण्याचं कूट. आपण एक खोलगट भांडं घेऊया मसाला तयार करण्यासाठी. मसाले टाकूया. मसाले बघून झाले, आता एकत्र टाकून घेते. आपण वाटलेला मसाला 2 चमचे घेतोय. आपल्याला 1 चमचा चण्याचं पीठ लागणार आहे. हे डाळीचं पीठ नाही आहे, आपण जे चणे खातो ते मिक्सरला लावून पीठ तयार केलं आहे. चणेच वाटून पीठ केलं पाहिजे असं काही नाही आहे, आपलं डाळीचं पीठ पण आपण घालू शकतो. आपण चिंच भिजवली होती ती 1 चमचा घालूया. मसाला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, पाणी नाही लावायचं, घट्ट ठेवायचा आहे मसाला. आपला व्यवस्थित मसाला झाला आहे ना, घट्ट ना पातळ, असाच आपल्याला हवा होता, जेवढा पाहिजे तसा झाला आहे. तयार केलेला मसाला आपण घोसाळ्यामध्ये भरून घेऊया. जर मसाल्याचा अंदाज आपल्याला येत नसेल, मीठ कमी आहे किंवा तिखट, तर थोडासा मसाला खाऊन बघायचा, काही हरकत नाही, म्हणजे आपल्याला बरोबर व्यवस्थित माप कळतं. आपण सर्व घोसाळ्यामध्ये मसाला भरून घेऊया. घोसाळा आपलं भरून झाले. आपण गॅस पेटवून कढई ठेवूया. कढईमध्ये आपण 2 चमचे तेल घातले, अर्धा चमचा राई घालूया. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं, मग राई घालायची, तर राई फुलत नाही, करपून जाते. 3-4 पानं कढीपत्त्याची घालूया. राई कढीपत्ता भाजून झाला आहे. आता आपण घोसाळं ठेवूया तेलामध्ये. झाकण ठेवून थोडा वेळ वाफ काढून घेऊया. आपण झाकण उघडून बघूया, उलटे करून ठेवूया आपण. परत एकदा झाकण ठेवूया 2 मिनिटासाठी. आपण झाकण उघडून घोसाळं बघूया. तर आपल्याला ना उलटून घ्यायचं आहे घोसाळा. एक काटेचा चमचा घ्यायचा. कोवळा घोसाळा आहे, लवकर शिजला आहे, नरम झालं एकदम. तर मी इथे आपला मसाला जो उरला होता त्याच्यामध्ये गरम पाणी टाकले. असं मसाला कढईमध्ये साईडने सोडून देऊया, म्हणजे याची ग्रेव्ही तयार होईल. काही भरून पदार्थ बनवायचा असेल थंड पाणी घालायचं नाही, गरम पाणी घालायचं, त्यामुळे चव येते चांगली पदार्थाला आणि शिजायला पण मदत होते. तर गरम पाणी घातल्यामुळे आपली ग्रेव्ही व्यवस्थित होईल. आपल्याला एकदा 2 मिनटासाठी परत झाकण ठेवायचं आहे. घोसाळं आपलं तयार झालं आहे, गॅस बंद करते. पण थोडा वेळ असंच कढईमध्ये ठेवू द्या.